नमस्कार, माझी मराठी शाळा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, माझे नाव आदित्य सोहन पाटील आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा बांबवडे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या गावातील वडीलधारी माणसे आणि बालमित्रांनो, आज 19 फेब्रुवारी माझ्या राजाचा जन्मदिवस, माझ्या राजाचा जन्मदिवस. या निमित्ताने मराठी योद्धा तरुण मंडळाने वक्तृत्व स्पर्धा घेतली, त्याबद्दल मी मराठी योद्धा तरुण मंडळाचा खूप खूप आभारी आहे. कारण आजच्या दिवशी अनेक मंडळे डीजे लाऊडस्पीकर यासारखे कार्यक्रम आयोजित करतात, परंतु मराठी योद्धा तरुण मंडळाने आमच्यासारख्या लहान मुलांना एक प्रकारचे आदर्श व्यासपीठ उपलब्ध करून दिले, म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभारी आहे. सह्याद्रीच्या कड्या कपरांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल, असा माझा रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा, ज्याला किती विशेषण लावली तरी कमी पडतील असा माझा रयतेचा राजा. आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. आज 19 फेब्रुवारी 1630 या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफ्यांचा गडगडाट झाला, सनाईचा उघडे वाजले. या दिनी जिजाऊंच्या पोटी म्हणजे छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात तसा एक शिवाजी राजा होऊन गेला, होऊन गेला. माझ्या राजांना त्यांच्या वडिलांचा सहवास लाभला नाही, परंतु आई जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार देऊन चांगले घडवले. माझ्या राजाने लहान वयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले आणि ते पूर्ण केले. असा माझा राजाचा इतिहास सांगितला तर कितीतरी दिवस अपुरे पडतील आणि त्यांचा इतिहास तुम्हा मला सगळ्यांना माहीत आहे, ते मी सांगणार नाही. परंतु आज या शुभ दिनी माझ्यासारख्या लहान मुलांना, तरुण तरुणांना एवढेच सांगायचे आहे की आजकालची मुले दाढी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून कोणीही शिवाजी बनू शकत नाही, परंतु त्यांच्यासारखे गुण जर आत्मसात केले तर अवघ्या महाराष्ट्राची धरती नव्हे तर संपूर्ण भारताची धरती शिवमय होईल. तसेच आपण बघतो आजच्या युगात गुंडागर्दी, बलात्कार अशा बऱ्याच घटना घडत आहेत. त्यावेळी आपण म्हणतो, राजे आज तुम्ही पाहिजे होता, राजे तुम्ही परत या. पण या लोकांना मला सांगावेसे वाटले, तुम्ही आम्ही मग करणार तरी काय, तुम्ही आम्ही मग करणार तरी काय. म्हणून म्हणतो माझ्या छत्रपतीसारखे आचरण करून आपण अन्यायाशी मुकाबला करू शकतो. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे गर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच त्यांची शिकवण. अशा या महान राजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य जनतेविषयी आजही आपल्याला चांगले काम करण्याची व प्रेरणा व शक्ती देते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. अशा या महान राजाला कोटी कोटी प्रणाम करून माझे दोन शब्द संपवतो. शेवटी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.